मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. राजेश दराडे, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव एकाच व्यासपीठावर. सावरकर नगर येथील जीवन श्रद्धा ज्येष्ठ नागरिकांतर्फे भारतीय जनता पार्टीमध्ये श्री समाधान देवरे आणि बाळासाहेब जाधव यांनी प्रवेश केल्याबद्दल जाहीर सत्कार. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे व जनविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याबद्दल सावरकर नगर येथील जीवन श्रद्धा ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने या दोघांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. या सत्काराच्या अध्यक्षस्थानी श्री विठ्ठल निकम होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे सदस्य तथा विधानसभा प्रमुख श्री राजेश दराडे उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने श्री राजेश दराडे, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमास जीवन श्रद्धा ज्येष्ठ नागरिक संघाचे दत्तात्रय उशीर, विठ्ठल निकम, दामोदर पाटोळे, रमेश शिंदे, शिवाजी शिंदे, देवाजी वाघ, नारायण पवार, नवल घरटे, साहेबराव काळे, चिंतामण दुसाने, चंद्रकांत चौधरी, रामदास कासार, सुभाष शेवाळे, विष्णुपंत काठे, रमेश गाडे, रघुनाथ जाधव, एकनाथ जोशी, रामचंद्र शेलार, ज्ञानेश्वर चांदोले, रामकृष्ण ठाकरे, शिवाजी शिंदे, हरिभाऊ गांगुर्डे, केशव मोरे, मुरलीधर आमले, विश्वनाथ कवडे, रामचंद्र पळवे, देवाजी सोनवणे उपस्थित होते.
तो दराडे सरांनी सांगितलं की संपर्क पाहिजे असा हा पक्ष आहे. आणि तुम्हाला जर असा एखादा मॉडेल तुम्हाला चार लोकांपासून आम्ही हा ज्येष्ठ नागरिक संघ चालू केला, त्याचे चाळीस केव्हा झाले माहीत नाही, एकशे चाळीस झाले माहीत नाही, चारशे झाले अजूनही माहीत नाही, आम्ही चार हजार करू. आणि समाधान भाऊ सारखा संपर्क असलेला माणूस, आमचं सोडून द्या, आमचा नेहमीचा संपर्क आहे. तुम्ही बाहेर जर बघितलं आणि विचारलं तर कोण आहे बा समाधान भाऊ, इतका प्रचंड संपर्क असलेला माणूस, कुठलीही सत्ता नसताना, कुठलंही पद नसताना किंवा काही नसताना प्रचंड दांडगा संपर्क आहे. त्याच्यामुळे संपर्काचं जर म्हणाल तर तुम्ही डोळे झाकून, तुम्हाला सांगितलं की चेंडू तुमच्याकडे दिलेला आहे आम्ही आता, त्याच्यामुळे कोर्टात कुठे टाकायचं आहे ते तुम्ही ठरवायचं. आणि त्यांना मला वाटतं आर्यभट्टांनी शोधला तर शून्याचा शोध लावला आणि एक नसतो, पण आम्ही सांगतो एकशे एक टक्के समाधान भाऊ देवरे हे निवडून आणणं ही आमची जबाबदारी राहील. आणि ह्या ज्या इथं बसलेलो आहे आम्ही, त्याची प्रत्येकाने ग्वाही देऊन प्रत्येकाने हात ठेवून तुम्हाला विनंती करतो की तुम्ही त्यांचा चेंडू त्यांच्या कोर्टात टाका, त्यांना निवडून आणणं ही आमची जबाब-, तुम्ही आले नाही कोणी तरी सुद्धा तुम्हाला गरज येणार नाही.
माणूस हा कामावर ओळखला जातो.
भारतीय जनता पार्टीमध्ये जरी आपण पक्ष प्रवेश केला, परंतु तुम्हाला माहिती आहे मी भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता होतो. त्या ठिकाणी माझं काम चालू होतं. काही गोष्टी अडचणीच्या आल्यामुळे आपण पक्ष सोडला होता, हे निश्चित काही टाळता येणार नाही. पण ज्याही पक्षामध्ये गेलो, जोशी काकांनी एक सांगितलंय, काम ऐसा करो जहाँ पे आपण खडा हो जाए वहां से लाईन चालू हो जाए. आम्ही ज्या पक्षात जातो त्या पक्षात आमचा ठसा उमटवल्याशिवाय राहत नाही. परंतु तो ठसा उमटवत असताना खरोखर तुमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांचा पाठबळ लागतं. समाजाला काय लागतं, समाजासाठी आपलं काही देणं लागतं, हे विचार जर आपल्या स्वाधीन राहिले, हे जर आपण विचार करून प्रभुचंद्राच्या हनुमंतरायाने जर आपल्याला एकच सांगितलं गेलंय की आपण ध्यान करत असताना आपल्या देवदेवता सांगताय की तुमचं समाजाला काहीतरी देणं लागतं ना, मग तुम्ही नगरसेवक असो नसो परंतु तुम्ही देत राहिलं पाहिजे. भगवत.
वर न राहता कर्तृत्वावर करावं आणि हे सर्व कर्तृत्ववान व्यक्ती राजाभाऊ इथं बसलेले आहेत आणि त्यांच्या अभ्यासातून, त्यांच्या आपल्या संसारातून, त्यांच्या कार्यातून त्यांनी हे आपलं विश्वनिर्माण करून आज आपल्यासारख्यांना ते मार्गदर्शन करतात, एकत्र येतात. सर्वप्रथम आपण, मला वाटतं आपण तिघांनी पण तुमच्यासाठी आम्ही सर्व नतमस्तक आहोत, कारण तुमचा आशीर्वाद असेल, तुमचं मार्गदर्शन असेल तरच आता जसं राजाभाऊंनी सांगितलं का जे मोदी साहेबांचे विचार आहे तर त्यांना एक्सपिरियन्स आलेला आहे, त्यांनी खूप कष्ट खाल्लेलं आहे. ते पक्ष उभं करताना किंवा वाजपेयी सारख्यांचा आशीर्वाद घेऊन मार्गदर्शन घेऊन ते पुढे गेलेले. त्यांच्या पाठीमागं आज भारत एवढा त्या पक्षाकडे विकासाकडे बघतोय का त्यांचा फक्त राजाभाऊ मला वाटतं मोदी साहेबांचा हा एक्सपिरियन्स, त्यांच्या कामाचा कर कार्यकर्तृत्व ते कोणाच्या येणे नाही आले, स्वतःच्या बाकीच्या पक्षाच्या जे विचार आहे त्यांनी ती विचारधारा पुढे चालवली आणि आज भारत मला वाटतं जगाकडे एक नावलौकिक रूपाने फक्त बीजेपीच्या विचारांच्या पक्षाचं नाव घेऊन ते पुढे चालले आणि भारत एक नाव रूपाला आलेला आहे.
उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जुने जाणते कार्यकर्ते, ज्यांच्या हातात बोटाला पकडून आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, असे कृष्णा कटारे काका यांचा नेहमी भारतीय जनता पार्टी हाच विषय केंद्रस्थानी चर्चेत असणारे जोशी काका, उशीर काका, हे जे आता त्यानंतर ज्या पक्षाच्या ज्या पक्षात तुम्ही प्रवेश केला भारतीय जनता पार्टीत, त्या पक्षात प्रवेश केल्याबद्दल ह्या भागातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी जो समाधान देवरे आणि बाळासाहेब जाधव यांचा सत्कार आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला उपस्थित असले ह्या परिसरातले ज्येष्ठ नागरिक गाडे काका, शेलार काका, ह्या भागात पर कैसे सहवास, सहवास से संवाद, संवाद से सेवा आणि ह्या सेवेतनं राष्ट्र उभारण्याचं काम या पक्षाच्या ही मूळ विचारधारा आहे पक्षाची. शेवटच्या समाजातल्या घटकापर्यंत पोहोचायचं आणि नागरिकांना जोडायचं आणि देशासाठी काही त्यांच्याकडनं सेवा करून घेता येईल, आपण काही सेवा करता येईल, अशा या विचारधारेवर उभा असलेला हा भारतीय जनता पार्टीचा पक्ष पक्षात तुम्ही प्रवेश केला त्याबद्दल या भागातील नागरिकांनी, ज्येष्ठ नागरिकांना तुम्हाला आशीर्वाद रूपी हा सत्कार आयोजित केला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
पण थोडासा मनात अनेक विचार आले, कारण आमचा एक चांगला मित्र आणि आमचे गाईड माझ्या आणि जोशी काका, आमचं फार दिवसाचं स्वप्न होतं. आमच्या पाठीमागं दराडे साहेबांची एकच विनंती होती का तुम्ही दोघं एकत्र आणा. कोणाला? देवरे साहेबांना आणि बाळासाहेबांना. तर बाळासाहेब अगोदर एकत्र आलेच होते, पण देवरे साहेबांचं थोडंसं चालू होतं. आणि दैवयोग बघा कसा असतो का, देवरे साहेबांना बी एक चांगला प्रतिसाद मिळाला. आणि आता तुम्हाला सांगायला मला काही अडचण नाही, आमचे सुद्धा प्रयत्न फार दिवसापासून आम्हालाही बोलवणं येत होतं पक्षाचं, पण भाऊला आम्ही कधीच कळू दिलं नाही. कारण जोपर्यंत आम्हाला काहीतरी ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत भाऊपर्यंत ही गोष्ट का नाही. आणि या बाबतीत आम्ही चार पाच जण फार पक्के होतो. त्याच्यामध्ये आमचे सोनवणे साहेब, त्यांची पाठीमागं फारच कुरकुर होती, भाऊला थोडं समजावा, भाऊला काहीतरी मार्ग सुचवा. सगळ्यांच्या ह्या सगळ्या मार्गामध्ये ते म्हणताना एक परमेश्वराचीच एक संकेत होता आणि दराडे साहेबांचं एक स्वप्न होतं का हे राम बलराम माझ्याबरोबर द्याच, आणि ते दिलेच. एक आनंदाची गोष्ट आहे, रामही मिळाला दराडे साहेबांना आणि बलरामही मिळाला. आणि आता चांगली जोड जमली. पुढचं कार्य आता दराडे साहेबांचं आहे, यांच्यासाठी काय करायचं ते त्यांनी ठरवायचे.
अरे ऋषी ऋषी
त्या बाबतीत
ऋषी देव
तर एकच दैव दैवी शक्ती कशी असते बघा, दैवी शक्तीनं जर ठरवलं तर सगळ्या गोष्टी अनायासे घडून येतात.
उपस्थित दराडे साहेब, देवरे साहेब आणि जाधव साहेब आणि उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनो, की आजच्या ह्या कार्यक्रमाला की कार्य अध्यक्ष म्हणून जर विठ्ठल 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 नावाचाच व्यक्ती त्यांना भेटला आणि जे ज्यांचा आपण सत्कार करणार आहे की त्यांच्या पाठीमागं सुद्धा दैविक शक्ती असल्याशिवाय हे सामाजिक कार्य कोणाचा वैयक्तिक नाही. कारण का कुठलेही पद नसताना सुद्धा जेव्हा जे व्यक्ती आज समाजामध्ये चार लोकांना एकत्र जमू शकते, त्यांच्यासाठी काहीतरी आपलं मनोगत किंवा त्यांच्या पाठीमागं राहते, तेच व्यक्ती समाजकार्य करतात. म्हणून त्यांच्या ह्या दैवी शक्तीला आणि अशा या कार्यक्रम नेमका आमच्या महारुद्र महा हनुमान मंदिरातच होतोय. अगोदर आम्ही विरुंगा केंद्रात ठेवला की बा परिस्थिती आपल्या आवाक्याच्या बाहेर जाईल तर आपण म्हणजे सांगायचं कसा योग जळून येतो हे याच्या मागचं एक कारण आहे. आणि हा.
निकम साहेब आणि घरवापसी म्हटला, ही घरवापसीच आहे. समाधान भाऊ तर पहिले भाजपमध्येच होते, पण ते काही कुठे रमत बिमत नव्हते.
पण तरी त्यांचं स्वतःचं असंही काही कार्य चालू होतं. कुठल्याही पदावर नसताना सामाजिक कार्य कसं करावं ते समाधान शिकावं, समाधानाकडून शिकावं. तसंच बाळासाहेबांनी मी खूप वेगवेगळे उपक्रम राबवले आणि त्यांना मी बी जे पीमध्ये समावेश झाला. त्या दोघांचा मी मनपूर्वक आभारी आहे आणि मी त्यांना तुमच्या सर्व या वृद्ध म्हणजे जीवन श्रद्धा मंडळाकडून त्यांना मी शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीला आणि आम्ही त्यांच्या मागे सतत त्यांच्या मागे उभे आहोत एवढी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या मंदिरापासूनच तयार होते. ज्या वेळेला भाऊ या गोष्टीत उभं राहणार होते, ह्या ठिकाणी आले तर ह्या ठिकाणी आम्ही लांबूनच भाऊंचा जय जयकार केला. तेव्हापासून भाऊ इतका सक्रिय झालेले आहेत का त्यामध्ये, आणि आज त्यांनी सबके साथ सबका विकास हा जो देशाच्या पंतप्रधानांनी जो नारा दिलेला आहे आणि खरोखर विकास करणाऱ्याच व्यक्ती त्यामध्ये जाऊ राहिलेल्या आहेत. कारण जाधव साहेब सुद्धा, समाधान भाऊ हे विकासाच्या मार्गाने रात्रंदिवस प्रयत्न यांचे चालू आहेत आणि तो अनुभव सांगण्यापेक्षा आपल्या प्रत्येकाला आहेच. आपण प्रत्येक त्या गोष्टीचा अनुभव घेतोय का ह्या गोष्टी ह्या समाजाकरता किती चांगल्या पद्धतीचे माणसं आहेत, व्यक्ती आहेत, यांच्या हातात जर सत्ता असेल तर हे अधिक काही करू शकतील. जो काही सबके साथ सब सबका विकास आहे त्यामध्ये यांनी भाग घेतला आणि त्यामध्ये यांना ते जर प्र पद प्राप्त झालं तर यापेक्षा अधिक विकास आपला झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला त्यांच्या थ्रू आश्वासन देतो.
आपलं काम करावंच लागलं असतं, कारण आमचं प्रेम आहे. एकदा विश्वास टाकला आणि प्रेम दिलं म्हणजे काही असलं तरी आम्ही तुमच्याबरोबर जाणार होतो. पण ह्या सगळ्यांचा आनंद द्विगुणित केला आपण. एक चांगला विचारी पक्ष आपल्याला मिळाला. आणि आता जर पाहिलं की महाराष्ट्रातलं वातावरण, सगळीकडचं वातावरण.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.